नमस्कार, यम्मी टू टम्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
बरेचदा काय होतं, आपण नाश्ता एक बनवतो आणि मुलांना वेगळंच काहीतरी खायचं असतं. तर आज काय झालंय, मी पोहे बनवले आणि मुलांना आज गोड खायचं होतं. आता पोहे उरलेत तर त्याचं काय करायचं चला पाहूया. तर यासाठीचं साहित्य आहे
कांदे पोहे, काही मसाले, लिंबू, उरलेला भात, सफेद तीळ आणि मक्याचे दाणे, पुदिन्याची पाने, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. सर्वात आधी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आता टाकूयात मक्याचे दाणे, हिरवी मिरची, आवडीनुसार हिरवी मिरची टाकूया त्यामध्ये. नंतर कोथिंबीर, मी कोथिंबीरच्या काड्या वापरल्यात, पुदिना आणि थोडंसं पाणी टाकून हे आपण वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटून घेतलं आहे आपण हे. आता कांदे पोहे आहे त्याच्यामध्ये लिंबू पिळूयात. एक अर्धा लिंबू मी इथे वापरत आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट केली आहे ती टाकूयात. यानंतर मसाले टाकूयात, चाट मसाला, तंदुरी चिकन मसाला आणि लाल तिखट पावडर. तंदुरी मसाला अवेलेबल नसेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये टाकूयात उरलेला भात. भातसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ टाकूयात. आता यामध्ये चवीसाठी मीठ टाकूयात. हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
जर तुमच्याकडे स्वीट कॉर्न्स अवेलेबल नसतील तर तुम्ही फक्त बेसन पीठ वापरून सुद्धा करू शकता, पण स्वीट कॉर्न वापरले तर त्याची चव अजून वाढते, म्हणून आपण इथे स्वीट कॉर्न वापरले आहेत.
मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण याचा गोळा करून बघूयात किती सॉफ्ट आहे ते. हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत आहे म्हणून याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून घेते.
पुन्हा याला एकजीव करून घेते आता. हे मिश्रण एकजीव झालंच आहे, त्याबरोबर त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम व्यवस्थित आहे.
आता आपण इथे हे दोन्ही सुद्धा बनवणार आहोत, आप्पे आणि tikki. तर मी आता आप्याचा तवा आणि आप्याचा तवा आणि टिक्कीसाठी आपला एक फ्लॅट तवा वापरत आहे. तर आपल्याला इथे याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि त्याला आपण वरून सफेद तीळ लावणार आहोत जे डेकोरेशनसाठी आहेत. आणि शिवाय तुम्ही काजूचे काप सुद्धा वापरू शकता टिक्कीसाठी, तेही फार छान दिसतं आणि मुलांना खायला मजा येते. पॅन आपले गरम झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल वापरूया.
आप्पे पात्रामध्ये मावेल एवढा गोळा बनवायचा आहे आणि तो सफेद तिळामध्ये एकाच बाजूने घोळवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व गोळे बनवून आप्पे पात्रामध्ये आपण ठेवणार आहोत. टिक्कीसाठी मी याचा गोलाकार आणि चपटा आकार बनवत आहे. टिक्कीला टेक्स्चर देण्यासाठी मी चमच्याने यावर उभे मार्क करत आहे. टिक्कीच्या दुसऱ्या बाजूला काजूचा काप आणि सफेद तीळ आपण लावूयात. अशा प्रकारे आपण सर्व tikki आणि आप्पे करून घेऊयात. आप्पे आपण उलटून बघूयात. छान सोनेरी रंग आलेला आहे. सर्व आप्पे आणि tikki आपण याच रंगावर भाजून घेणार आहोत.
चमच्याने टेक्स्चर दिल्यामुळे tikki किती छान दिसत आहे ना.
तर ही डिश सर्व करत असताना तुम्ही सॉस देऊ शकता. मिंट चटणीची काही गरज नाहीये, कारण आपण पुदिना ऑलरेडी वापरला आहे याच्यामध्ये. हवं असेल, ज्यांना खूप आवडत असेल ते घेऊ शकतात.
कांदा पोह्यांचे आप्पे सर्व बाजूने छान भाजले गेले आहेत. आपण ते प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी काढूयात.